श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही थंबनेल तर बघितलंच असेल की माझी आणि स्वामींची भेट कशी झाली म्हणजे, तर ते मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर माझी आणि स्वामींची भेट जवळपास खूप वर्षापूर्वी झाली होती, म्हणजे चौदा पंधरा पंधरा सोळाला I think. तर तेव्हाच माझ्या आयुष्यात स्वामी आले होते. पण जोपर्यंत स्वामी म्हणजे स्वामी आपल्याला आपल्याकडून सेवा करून घेत नाही तोपर्यंत आपण काहीच करू शकत नाही म्हणजे. तर तसंच झालं होतं. मी एका ठिकाणी कामाला होते, म्हणजे मॅडमकडं घरकाम करत होते तेव्हा. तर तेव्हा ते मॅडम ज्या आहेत तर त्या अक्कलकोटच्या होत्या. तर म्हणजे त्यांचा जन्म वगैरे पुण्यातच झाला होता, पण त्यांच्या आई अक्कलकोटची होती. तर मी म्हणजे त्या त्यांच्या ज्या आई होत्या मॅडमच्या, त्या मला नेहमी सांगायच्या आम्ही अक्कलकोटला जातो वगैरे असं, स्वामींचं खूप म्हणजे खूप छान म्हणजे त्यांची महती आहे असं तसं मला त्या खूप सांगायच्या. खूप मोठे संत होते म्हणजे असं सांगायच्या त्या मला. तर माझी आणि स्वामींची फक्त एवढी ओळख होती की श्री स्वामी समर्थ हे मला एवढं नाव माहीत होतं. पण म्हणजे असं मी त्यांना कधी असं फोटो वगैरे कधी बघितलं नव्हतं, त्यांचे म्हणजे काहीच माहीत नव्हतं, फक्त नाव तेवढं मला माहिती होतं. तर असंच मग त्यांना मी सांगितलं की ते मला म्हणजे मला पण थोडंसं उत्सुकता झाली ना की हां बाबा असेल म्हणजे खूप छान स्वामी आहेत म्हटलं असं तसं आपल्याला एक उत्सुकता असते ना. मग मी त्यांना म्हटलं तुम्ही जेव्हा केव्हा अक्कलकोटला जासाल तेव्हा मला एक फोटो किंवा काहीतरी मूर्ती वगैरे घेऊन या. तर त्या पण हो म्हणाल्या. पण त्यांची जी मुलगी होती तर त्या म्हणजे त्या त्या ताईंना खूप आपले हे शिर्डीचे साईबाबा आहेत ना, त्यांचे खूप भक्त, म्हणजे आपण जसं स्वामींचे भक्त तसं त्या त्या पण त्यांच्या भक्त होत्या. त्या म्हणजे खूप सकाळी सकाळी आरत्या वगैरे देवांच्या सगळं ते गाणी लावायच्या वगैरे. मग त्यांनी मला ते पुस्तक दिलं होतं साईबाबांचं, म्हणजे ते गुरुवारचं पुस्तक असतं बघा, ते त्यांनी मला व्रताचं दिलं होतं. त्यांनी मला मूर्ती पण दिली, ती माझ्याकडे आहे अजून ते साईबाबांची. त्यांनी ते जे मूर्ती मला भेट दिली होती त्यांनी, ती मी देवा म्हणजे देवाच्या घरात ठेवलेली आहे. तर मग मी मी त्यांनी आता मला पुस्तक दिलं म्हटल्यावर मी केले होते अकरा गुरुवार काहीतरी, छान त्याचं उद्यापन वगैरे सगळं केलं. मग तिथंच हे सगळं स्टॉप झालं. मी त्याच्यानंतर एक दीड वर्षांनी ते काम सोडलं आणि त्यांनी मला काही ते म्हणजे मूर्ती किंवा काही आणून दिलं नाही त्यांच्या आईने म्हणजे अक्कलकोटून, आणि मी ते उशीर तिथं सोडून गेला. म्हणजे त्याच्यानंतर माझं काही म्हणजे असं हे झालं नाही. पण नंतर मग वीस एकवीसला काहीतरी मी सहजच मोबाईलवर माझ्याकडे तो व्हिडिओ आला, म्हणजे समोर स्वामी भात भक्तांचा वगैरे दिव्यात वात वगैरे आपले तयार होतं ना फूल, तर तो भग सहज मी बघितला, तो समोर आला माझ्या. तर मी त्यांचा व्हिडिओ बघितला, त्यांचे खूप सारे व्हिडिओ होते म्हणजे स्वामींच्याबद्दलच. तर मी ते छान बघितले, म्हणजे मला पण छान आता तेव्हाच ओळख होती समजा एक आपल्याला हे झालं माहिती झालेली असते ना. मग मी अजून जाणून घेण्याचा प्रयत्न केला त्यांच्याबद्दल, स्वामींबद्दल. तर मग मी त जसं त्या म्हणजे सांगितलं होतं त्या व्हिडिओमध्ये की अशी पूजा करा तुम्ही फक्त, म्हणजे म्हणजे जेव्हा मी स्वामीसेवा सुरू केली तेव्हा माझ्याकडे फोटो नव्हता, काहीच नव्हतं, मूर्ती तर अजून पण नाही माझ्याकडं, पण फोटो तर तेव्हा पण नव्हता. मी फक्त फक्त श्री स्वामी समर्थ हा जप करायची, मंदिरा म्हणजे आपल्या देवाच्या घरा देवघर जे आहे त्याच्यासमोर बसून मी फक्त जप करायची, तेवढंच करायची.
तर अशीच लळा लागत गेला मग मला. मग मला पण वाटायचं ना म्हणजे स्वामींचं आपलं प म्हणजे जोपर्यंत जवळपास मला वर्ष झालं होतं मी स्वामींची सेवा करत होते, म्हणजे मला मनातून इच्छा होती की मला मूर्ती काहीतरी भेटावं स्वामींचं. तर मी जिथं जिथं राहते तिथं मार्केटमध्ये बघितलं, पण मला मूर्ती पण भेटली नाही आणि फोटो पण नाही भेटला. म्हणजे बघा किती असं होऊ शकत नाही. तर तरी पण मला भेटलंच नाही. वर्ष दीड वर्षाच्या नंतर मला मी परत शोध म्हणजे म्हटलं मग आता मला घ्यायचंच आहे काही असू द्या, म्हणजे आपण सणावाराला नैवेद्य वगैरे दाखवतो किंवा स्वामी म्हणजे पाहिजेच ना घरामध्ये. तर अशा पद्धतीने मग मी ते बघितले, एक म्हणजे दोन चार दुकानं शोधले मी तिथं मार्केटमध्ये. मग मला जी मूर्तीच पसंत म्हणजे मूर्ती नाही घेतली मी, म्हणजे आपले फो फोटो फ्रेम असतो ना स्वामींचा, तो घेतला होता मी, म्हणजे तोच आहे माझ्याकडे आता सध्या. तर तोच म्हणजे तेच मी बघितले फोटो फ्रेम, कारण मी त्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, त्यांनी सांगितलं होतं त्या ताईने की मूर्ती जर असली आपल्याकडे तर मग त्याचा रोज अभिषेक वगैरे. तर मी म्हटलं आपल्याकडून म्हणजे होतं ना होतं, त्यापेक्षा मग आपण फ्रेम आणूया फोटोची आणि त्याची सेवा करूया म्हणजे. तर मी दोन तीन दुकानात बघितलं फ फोटो फ्रेम पण, पण ते एवढं काही खास नव्हतं का म्हणजे मला जे आवडते म्हणजे आवडतच नव्हते कोणत्या कोणत्या. मग एका दुकानात मी शोधलं आणि ती लास्ट होती बघा, म्हणजे किती हे असतं त्या फोटो त्या दुकानामध्ये ती लास्ट फ्रेम होती. तर मग ती मला आवडली, म्हणजे मग ती मी घेतली. आणि तेव्हापासून अजून स्वामींच्या म्हणजे जवळ झाले, म्हणजे एकदम कनेक्ट होतो ना आपण मनातून, तर तसं झाले. मग मग नंतर मला म्हणजे माहीत झालं की केंद्रामध्ये जाव जायचं बाबा, मग स्वामींचं म्हणजे मंदिर मठ जो असतो ते आपलं कुठं आहे ते शोधायचं. मग मी शोधण्याचा प्रयत्न केला गुगल वगैरे वगैरे, आम्ही जिथं राहतो तिथून मग शोधण्याचा प्रयत्न केला. तर तिथं केंद्र आणि मठ एकाच म्हणजे थोडंसं जवळजवळ असं दाखवत होतं, म्हणजे इथून दूर होतं आम्ही मी जिथं राहतो तिथून. तर मी आणि आता तुम्हाला गंमत सांगते मी पुढं, मी जिथं जातो म्हणजे ज्या एरियात मी नेहमी फिरायचे म्हणजे मार्केट त्याच एरियात आहे, तर तिथून खूप वेळेस गेले, खूप वेळ म्हणजे खूपच वेळ गेला, म्हणजे ते रस्ता आपला पाठ आहे असं झालेलं आहे. तिथून जाऊनसुद्धा मला कधीच स्वामींचा मठा मठाची कमान जी असते बघा, तिथं आता लिहिलेलं आहे ते कमानीवरती श्री स्वामी समर्थ मंदिर म्हणून, असं मोठी कमान आहे, छान म्हणजे खूप मोठं मंदिर आहे आणि खूप छान मूर्ती स्वामींची त्याच्यामध्ये. मी खूप सारे व्हिडिओ पण टाकलेले आहे, बघू शकता तुम्ही. तर ती कमान अगोदर मला कधीच दिसले नाही. आणि जेव्हा मला आस होती स्वामींना म्हणजे मला मठात जायचं आहे, मठात जायचं आहे, मला स्वामींची छान मूर्ती बघायची असं तसं, तर तेव्हाच ती मला म्हणजे कमान दिसली आणि मग तेव्हापासून मी तिथंच जायला लागले. म्हणजे जोपर्यंत आपण स्वामी आपल्याला बोलवत नाही किंवा स्वामींकडून आपली सेवा घडवून येत नाही तोपर्यंत आपण काहीच करू शकत नाही, म्हणजे काहीच नाही. जवळपास एक दीड वर्ष मी असंच नाम म्हणजे आपलं जप करत होते बिना म्हणजे स्वामींचा फोटो वगैरे काहीच नव्हता माझ्याकडं तेव्हापासून. आणि तेव्हापासून माझे स्वामींचे खूप अनुभव आहे, मला मला खूपच आ अनुभव आलेले खूप साऱ्या प्रसंगात, म्हणजे खूप काही अशा गोष्टी आहेत की ज्या मला माहीत म्हणजे ज्या मला भेटणार, मला माहीत होतं की मला कधीच भेटणार नाही किंवा मी त्यांना कधीच बघू शकणार नाही, काही काही ज्या गोष्टी असतात त्या, तर त्या त्या पण स्वामींच्या म्हणजे स्वामीं स्वामींनी म्हणजे पुऱ्या केल्यात माझ्या. तर असे खूप म्हणजे खूप किस्से आहेत माझ्याकडे स्वामींचे, म्हणजे अनुभव पण खूप आहे मला स्वामींचे.
तर जोपर्यंत आपण म्हणजे स्वामी आपल्याला म्हणत नाही ना, तू माझी सेवा कर सेवा कर, तोपर्यंत आपण काहीच करू शकत नाही. म्हणजे त्यांच्यापुढं आपलं काहीच चालत नाही. तर हे खरं आहे. तर अशाच पद्धतीने मी सेवा करत होते, म्हणजे आता करत आहे सेवा, पण अजून नेहमी करत राहील. जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत नक्कीच स्वामींची सेवा करत राहील. तर हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. तर आजचा वेळ तुम्हाला कसा वाटला? जर थोडंसं जरी आवडला असेल तुम्हाला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये पण तुमचा काही अनुभव असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.